अमरावती शहराच्या पर्यटन विकासाला चालना देणाऱ्या paramotoring उपक्रमाची सुरुवात अमरावती येथील प्रसिद्ध हनुमानगडी परिसरात ट्रायल बेसवर करण्यात आली. या साहसी खेळाला पर्यटकांसह स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून येत्या पाच जानेवारीपासून paramotoring नियमितपणे सुरू होणार आहे. या उपक्रमामुळे अमरावतीकरांना आकाशातून शहराचे विहंगम दृश्य पाहण्याचा अनोखा अनुभव घेता येणार आहे. विशेष म्हणजे या paramotoring सुविधेमुळे अमरावतीचे पर्यटन नकाशावर वेगळे स्थान निर्माण होणार आहे. आमदार रवी राणा यांच्या पुढाकारातून हा उपक्रम अमरावतीत साकार होत असून त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की अमरावती शहरात पर्यटन आणि साहसी खेळांना मोठी संधी आहे. युवकांना रोजगाराच्या संधी मिळाव्यात यासाठी पर्यटकांची संख्या वाढावी या उद्देशाने paramotoring सारखा उपक्रम येथे सुरू करण्यात आला आहे. ट्रायल दरम्यान अनुभवी प्रशिक्षकांच्या देखरेखीखाली सर्व नियमांचे पालन करण्यात आले. आवश्यक तांत्रिक सुविधा, सुरक्षात्मक साधने आणि प्रशिक्षित पायलट उपलब्ध करून देण्यात येणार आहे. हनुमानगडी परिसरात सुरू झालेल्या या उपक्रमामुळे स्थानिक व्यावसायिक, हॉटेल उद्योग तसेच पर्यटकांशी संबंधित सेवांना चालना मिळणार आहे. साहसप्रेमी युवकांसह पर्यटकांमध्ये या उपक्रमाबाबत उत्सुकता निर्माण झाली असून अमरावतीकरांना आता थरारक आणि रोमांचक आनंद अनुभवता येणार आहे. Bureau report, Mandal news, Amravati.
या ठिकाणी आपण पाहू शकता हनुमानगडी. हनुमानगडी इथलं सौंदर्य रम्य वातावरण. उधर से आगे से लेते. हाँ? हॉर्न हॉर्न. हाँ?